नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू.
हाय.
आणि ही माझी फ्रेंड, चल दे ओळख करून तुझी.
हाय, माझं नाव अक्षता.
अक्षता मुसळे.
हां, आपण आज नाचोस करणार आहोत.
कोणती रेसिपी करायला आज? नाचोस. मग त्याचे काय काय म्हणजे आपली आता रेसिपी म्हणल्यावर प्रॉपर शूट करावं लागेल ना, म्हणजे काय सुरू आहे काय नाही अक्षता मॅडमचं.
एक सेकंड. हम्म, हम्म, हम्म. हां, सो गाईज, हे आहे फ्लेमिंग हॉट. तसं तर डोरिटोज लागते, पण इथं अवेलेबल नाही, तर नाचोस सुद्धा घेऊ शकतो आपण. फ्लेमिंग हॉट नाचोस बनवायला तर ह्याच्यामध्ये आहे onion, tomato, chaat masala, lemon squeeze करून आणि चीज. झालं. ह्याच्यामध्ये एकदम टेस्टी नाचोस बनतात.
हा, मला म्हणजे ह्याच्यातले काय माहितीच नाही ना, काय सांगायचंय काय नाही.
तुम्ही बोला वाटलं तर मी शूट करते. मी सांगते.
तू कर तुझी शूट कशी करायचंय तसं काय काय आहे ते.
ओके, सो फर्स्ट आपण नाचोस फ्लेमिंग हॉट घ्यायचे.
हां,
डोरिटोस घ्यायला पाहिजेत, पण हे सुद्धा चालतात. इथं अवेलेबल नाहीत म्हणून मी घेते.
तर आम्ही कात्रीचा काही वापर नाही केला, आम्ही डायरेक्ट दातात पकडून की चक्काली.
हां
तर तीन पॉकेट घेतलेत आपण ह्याचे ना.
हां.
आणि इथे एक मानसीचं चौथं खाणं सुरू आहे. कशी लागायला टेस्ट बाळा? हो का?
आणि ह्याच्यावर आपण हे जे केलंय ना, हे स्प्रेड करून टाकायचं.
यावर. हा, हे काय काय याच्यामध्ये?
काय काय ह्याच्यामध्ये? कांदा, टमाटा, लिंबू पिळलेला, चाट मसाला आणि थोडी मिरची पावडर आपल्या मनावर
हा हा आणि कोथिंबीर वगैरे
टाकू शकतो, पण गरज नाही.
पण आवडीनुसार, आवडीनुसार प्रत्येकाच्या.
हां,
हम्म.
तर हे असं टाकून आता मी हात धुवून आले.
<laughs> ते तर आहेच कंपल्सरी, हात धुल्याशिवाय पुढचं नाही करता येणार.
हां, घ्यायचं
हं.
आणि चीज आपण ह्याच्यावर स्प्रेड करायचा.
मग चीज गरम होऊ द्यावं लागते वाटतं ना,
ग होऊ द्यावं लागतंय, बट मी जास्त गरम करून खात नाही.
असं थंडमध्येच?
हां, थंडमध्येच.
हो का?
आणि लहान लेकरांना पण उगं गरम कशाला.
हां हां. तर खूप छान अशी आपली रेसिपी झालेली आहे तयार.
अ
तर ह्याचा लुक तर एकदम भारी दिसायला आणि वास पण छान आलाय. आता पटकन उचलायचं आणि खायचं का.
खायचं. हां,
यायचं का?
नाही, तुम्ही एकदा टेस्ट करा, मी तुम्हाला रेकॉर्ड करते. लाईक हॉस्टेलमध्ये हे करून खाण्यासाठी
मस्त ना, बॅचलर मुलांसाठी खूप छान, एकदम हलका फुलका नाश्ता म्हणल्यासारखं.
खूप मस्त. मिड हां, मिडनाईट क्रेविंग किंवा कधी दुपारून काही खाऊ वाटलं तर विदाऊट गॅस, विदाऊट काही झंझट करता मस्त ही नाचोस रेडी.
हां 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 वाव, हे बघू शकता.
तुम्हाला शूट करते. या.
एडिटिंगचं लईच भारी आहे एकदम. त्यांना चमचा लागेल ना आपल्याला.
नाही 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 हे पीस असं.
हां हां
हां, आता घ्यान खावा.
एकच नंबर टेस्ट, एक नंबर आहे. तू पण बघ एक टेस्ट करून.
येस.
पाणी प्यायचंय का?
हां,
हम्म. हम्म. काय हम्म, खाय ना वाटेल, खाय ना खाय ना.
तुम्हाला तर आंबट तिखट हे आवडतं असतो, खूप छान आहे.
फ्लेवर नंबर एकच लागायला त्यामधला.
हम्म.
या तुम्ही पण ताई बघा टेस्ट करून. काय होईना.
हम्म, त्यांना खाऊ घालते. हम्म.
मानसी तू सांग कसं लागायला. हा
आपण
कसं मानसी?
थांब.
तुमची दोघी छान असा नाश्ता खाल्ल्याच्या नंतर, नाचोस खाल्ल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो आपलं राघवेंद्रमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं होतं. आणि मानसीची लुडबुड फक्त मॅगी पशी असते, तिला एकच पडलेलं असतं, मम्मीनं मॅगी घेतली का नाही. <laughs> तर मस्त आपली पटपट उचलून टाकणं सुरू राहते मध्ये. आणि छान असं सामान आमचं सगळं खरेदी केलं. आणि राघवेंद्र खूप छान म्हणजे शॉपी आहे सामान खरेदी करण्यासाठी, कारण व्यवस्थित असं लावून ठेवलेलं असते आणि आपल्याला पाहिजे ती वस्तू घेता येते. तर त्याच्यानंतर आता लक्ष्मी आणि गणपती असल्यामुळे एवढी गर्दी होती मार्केटमध्ये खूप जास्त. आणि हे दोन तीन दिवसाचा अगोदरचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर मग आपलं लक्ष्म्याचं सामान बी भरपूर भरपूर तिथं आलेलं आहे. आणि इतके सुंदर सुंदर मकर तर आहेत, खूप छान आणि खूपच मस्त. पण आपल्याला घ्यायचे नसल्यामुळे त्याचा काही व्हिडिओ पण शूट केला नाही, फक्त बघून आले. आणि त्याच्यानंतर मग तिथंच राघवेंद्रमध्ये खालचं सामान भरल्याच्या नंतर वर गेले. आणि वर तर किती छान गणपतीचे हे आपलं काय म्हणते ते घर छोटे छोटे किंवा डेकोरेशनचं सामान, खरंच एकदम भारी असं आणि खूपच मस्त होतं. तर एक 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 एवढे आवडायला लागले, पण ठेवा कुठे ह्याची पण अडचण असते भरपूर, फक्त बघायचं आणि यायचं. तर इथं मानसीला पेन्सिल घ्यायची होती, त्याच्यामुळं पेन्सिल घेतली. आणि मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, परभणीला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, तर मला तिथं जायचं होतं. तर मग अगोदर आम्ही गावाकडे गेलोत आणि थोडंसं गावाकडचे कामं झाल्याच्या नंतर निघालं. तर हे आमच्या तिकडं शेताकडं रस्ता आहे, ते शेताला गंडी म्हणते. तर गंडीच्या इकडं खूप चिखल झालाय सध्या पावसामुळे. खूप छान असा निसर्ग झालेला आहे, हिरवंगार, कसलं भारी हिरवळ वाटायला. आणि छान आपल्या रानावनातून मस्त आम्ही शेताकडे गेलो आणि शेतातून मग मला ह्याने म्हणजे तिथं सोडणार होते सावरगावला. तर तिथं बघू शकता किती छान असं खळखळ पाणी, नद्याला पाणी तर एवढं मस्त आलंय सध्या की बघायचं कामच नाही. तर हे कापूस वगैरे कसली भारी हाईट आली आहे त्याची पण, खरंच एकच नंबर हिरवळ दिसायला. किती छान आवाज आलाय त्याचा, खळखळ खळखळ असा. तू पण आलीस फ्रेंड्स?
हा, भारी तू.
<laughs>
दाखवू नका.
व्हिडिओज घ्यावा असा. आज सहरा में इश्क के गाँव में बारिश गिर के आई मजा आ गया.
आणि आपण सगळ्यांनी तिला आशीर्वाद द्यायचा. हिंदी आयडॉल मध्ये जात आहे आपली प्रांजल बोधन. परभणीसाठी प्राऊड ऑफ you ची गोष्ट आहे प्रांजलसाठी. दरवर्षी मोठा होम मिनिस्टर घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, होम मिनिस्टर द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, सगळ्यांना पैठणी द्यायला पाहिजे.
आडवा पाहिजे का उभा?
हा, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, सगळ्यांना होम मिनिस्टर आणि सगळ्यांना पैठणी. Home minister,
Home minister.
home minister, home minister. नेता हमारा कैसा हो? रवि भाऊ जैसा हो. नेता हमारा कैसा हो? जिंदाबाद, जिंदाबाद, रवि भाऊ जिंदाबाद. नेता हमारा कैसा हो? आणि या ठिकाणी आता फायनल आपण बघतो. पर्यंत आपण त्यांना विचारणार आहोत. हॅलो हॅलो, अरे नाही नाही, तुम्ही तुम्ही रवी भाऊ बोलायचं नाहीये तुम्हाला, फक्त प्रश्नाचं उत्तर द्यायचं. किती दिवसाची मेहनत केली?
हॅलो.
किती दिवसाची मेहनत केली एवढ्या बायकांना जमवायला?
दहा बारा दिवस झाले.
ओके, हा चार दिलेले. पाचवं बक्षीस काढा. हे दुसरं आहे. हे किती आहे ना? हे किती आहे? तिसरं, चौथं, पहिलं, दुसरं.
ऐका ना, पहिल्याला आणि दुसऱ्याला पैठणी नव्हती, कुठे दिलंय? हो की नाही? त्यामुळे आता हे चौथं बक्षीस, चौथं बक्षीस द्यायचंय. ज्ञानेश्वरी ताईला मिळतंय मानाची पैठणी. जोरदार टाळ्या.
मग होम मिनिस्टर झाल्याच्या नंतर छान अशी मानाची पैठणी भेटली आणि मस्त कार्यक्रम पार पडला. तर इथं म्युझिक असल्यामुळे व्हॉइस ओव्हर करावा लागला मला. खरंच एवढं भारी वाटलं की एकच नंबर आणि खूप छान वाटलं त्याच्यानंतर पैठणी जिंकल्याच्या नंतर. आणि मनीषाताई आणि प्रणिताताई यांचा एक्सपिरियन्स इतका मस्त आहे आणि इतका छान त्यांनी कार्यक्रम घेतात. त्यांची अँकरिंगला बघायचं काम नाही. आणि त्यांनी डोहाळे जेवणाचे वगैरे खूप छान छान कार्यक्रम पण अं, घेतात दोघी पण. आणि स्वभाव इतका मस्त आणि इतक्या प्रेमळ आहेत, खरंच खूपच छान. तर अं, आमची पण अशीच चलता चलता बोलता बोलता ओळख झालेली आहे दोघींची, अं, मनीषाताईची आणि माझी. तर अं, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे आणि कार्यक्रम पण खूप सुंदर घेतात. तर मॅडम, तुम्ही असंच सक्सेस होत राहा, कारण मला तुमचं एवढं आवडतंय की स्टेजवर जाऊन बोलणं म्हणजे काही सहजासहजी गोष्ट नसते. तर तुम्ही एवढी पब्लिक हँडल करून, एवढं सगळ्यांना बोलून, सगळं करून हँडल करता म्हणजे खरंच खूपच छान. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट.